नमस्कार भटक्यांनो, या आठवड्यात मरुक्षेत्र ते मुरुड इतिहासाचा पुरातत्वीय मागोवा या माझ्या पुस्तकाचं मुखपृष्ठ आम्ही तुम्हा सर्वांसमोर सादर केलं. आणि हे जे मुखपृष्ठ तुम्ही पाहताय, हे मुखपृष्ठ साकारलेलं आहे श्री सिद्धेश गुरव यांनी. या पुस्तकाचं जे मुखपृष्ठ आहे त्याची जी संकल्पना आहे ती तीन भागामध्ये जवळपास विभागली गेलेली आहे. एक म्हणजे याचं नाव मरुक्षेत्र ते मुरुड. तर मरुक्षेत्र काय हे तुम्ही पुस्तक वाचताना तुम्हाला उलगडणारच आहे. आणखी एक दुसरी गोष्ट म्हणजे यावर असलेला नकाशा आणि या नकाशामध्ये नमूद असलेली काही महत्त्वाची ठिकाणं, जसं की कुडेलेणी, नांदगाव, मजगाव, बेलसई, वावडुंगी आणि या ठिकाणाचं असलेलं प्राचीनत्व. तसेच तिसरा आणि महत्त्वाचा भाग म्हणजे यावर रेखाटलेली एक मूर्ती, जी मुरुडचं प्राचीनत्व सिद्ध करण्यास आपणा सर्वांस मदत करेल. तर मुरुडचा हजारो वर्षांचा इतिहास उलगडणाऱ्या या एकमेव पुस्तकाचं जे मुखपृष्ठ आहे ते तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.